तर आज आपण बघणार आहोत की आत्म, मन आणि शरीर. जेव्हा आपण परमानंदाचा अनुभव घेतो किंवा ध्यान साधना करून हे बाकीच्या कोशापासून वेगळं होण्याचा अनुभव घेतो त्याला परमानंद म्हणतात. मन, शरीर आणि आत्माचा शोध का घ्यायला हवा, तर ते एका प्रश्नापासून आपण सुरू करू. तर सर्वात पहिले तुम्हाला जर प्रश्न विचारला की तुम्ही कोण, तर काय उत्तर द्याल? याच्यात दोन प्रकारचे उत्तर असेल. एक स्वतःकडे हात करून म्हणेल की हा मी आहे, आणि दुसऱ्या प्रकारचं उत्तर असेल, वर्षापूर्वी Sadhgurunसोबत एक प्रयोग करण्यात आला होता, ज्यामध्ये Sadhguru जेव्हा ध्यान किंवा शून्याच्या अवस्थेत जातात त्यावेळेला सायंटिस्ट लोक त्यांना ब्रेन डेड असं डिक्लेअर करतात. तर आत्मासुद्धा तुम्ही सध्या हा कन्सेप्ट समाजाकडून घेतलेला आहे, तो तुमच्या अनुभवात नाही आणि जे अनुभवात नाही ती आठवण किंवा कल्पनाच आहे. त्यामुळं गरजेचं आहे की तुम्ही याचा अनुभव घ्यायला हवा आणि त्यासाठी तुम्हाला मी एक साधना सांगणार आहे. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव. मी हे प्रसाद आणि EXPLORE with PARSHUच्या या भागात सर्वांचं स्वागत आहे. मागच्या भागात आपण बघितलं की अध्यात्माचा अर्थ आणि महत्त्व. तर अध्यात्म म्हणजे आपल्या जीवनाची, सुखाची, दुःखाची पूर्ण जबाबदारी आपल्या हातात घेणं म्हणजे अध्यात्म आहे. आणि अध्यात्माचा दुसरा आयाम आहे की स्वतःचा अर्थात आत्माचा शोध घेणे. तर आज आपण बघणार आहोत की आत्म, मन आणि शरीर. तर सर्वात आधी एक गोष्ट सांगतो की योग विज्ञानमध्ये हे शरीराला पूर्णपणे एक बघितलं जातं आणि हे शरीराचे पाच कोश असं बघितलं जातं. अन्नमय कोश म्हणजे अन्नापासून जे बनलेलं शरीर आहे, मनमय कोश जे की आठवणींपासून बनलेलं शरीर आहे, त्यानंतर प्राणमय कोश जे की ऊर्जापासून किंवा आपल्या प्राणांचं कोश आहे ज्यामुळे आपलं शरीर अस्तित्वात आहे, आणि त्यानंतर विज्ञानमय कोश म्हणजे विशिष्ट ज्ञानाचा कोश, आणि सर्वात शेवटचा आनंदमय कोश. जेव्हा आपण परमानंदाचा अनुभव घेतो किंवा ध्यान साधना करून हे बाकीच्या कोशापासून वेगळं होण्याचा अनुभव घेतो त्याला परमानंद म्हणतात आणि तो फक्त या आनंदमय कोशाचा अनुभव असतो. तर आजच्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे की आत्म, शरीर आणि मन. कारण विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश जो आहे त्यावरती आपण काही नाही करू शकतो, त्याचं अस्तित्व आहे आणि साधनातून त्याचा अनुभव आपण नक्कीच घेऊ शकतो. तर आता विषयाकडे येऊ की मन, शरीर आणि आत्माचा शोध का घ्यायला हवा, तर ते एका प्रश्नापासून आपण सुरू करू. तर सर्वात पहिले तुम्हाला जर प्रश्न विचारला की तुम्ही कोण, तर काय उत्तर द्याल? याच्यात दोन प्रकारचे उत्तर असेल. एक स्वतःकडे हात करून म्हणेल की हा मी आहे, आणि दुसऱ्या प्रकारचं उत्तर असेल तुमचं नाव, गाव, जात, संप्रदाय, धर्म आणि वगैरे वगैरे, तुमचे प्रोफेशन वगैरे. तर सर्वात पहिलं उत्तर जे हे शरीर हा मी आहे असं म्हणणाऱ्या त्यावरती आपण चर्चा करू. तर बघा, जेव्हा आपण म्हणतो हा मी आहे, तर हे तुमचं शरीर हे तुम्ही नाही आहे. कसं आपण हे प्रयोगातून आणि काही थोड्याशा नॉलेजमधून बघू. तर सर्वात पहिला एक प्रयोग सांगतो की तुमचे डोळे बंद करा आणि पुन्हा उघडा.
तर बघा, जेव्हा तुम्हाला म्हणलं डोळे बंद करा आणि डोळे उघडा, तर तुम्ही जागरूकतेने तुमचं शरीर चालवलं. तुमचं शरीर म्हणजे तुमचे डोळे एक भाग आहे, तुम्ही ते बंद केले आणि उघडले. त्याचप्रमाणे तुमचा हात पाय तुम्ही चालवू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडेल की आपलं हृदयाचे ठोके, आपलं जे रक्तवाहिन्यांमधून रक्त वाहत आहे, हे तर आपल्या हातात नाही आहे, हे तर आपोआप चालतं आहे, हे कसं काय? तर लक्षात घ्या मित्रांनो की हे सुद्धा आपण आपल्या नियंत्रणात आणू शकतो. ते कसं? तर योग आणि साधनामधून. ते कसं? तर बघा की बऱ्याच वर्षापूर्वी Sadhgurunसोबत एक प्रयोग करण्यात आला होता, ज्यामध्ये Sadhguru जेव्हा ध्यान किंवा शून्याच्या अवस्थेत जातात त्यावेळेला सायंटिस्ट लोक त्यांना ब्रेन डेड असं डिक्लेअर करतात. त्या अवस्थेत शास्त्रज्ञांना असं वाटतं की त्यांच्या प्रयोगामध्ये Sadhgurunसोबत काहीतरी बरं वाईट झालेलं आहे, पण Sadhgurunची ती फक्त ध्यानाची अवस्था असते. या पलीकडं तुम्ही जर योगानंद परमहंसाचं पुस्तक आहे, एका योगीचं आत्मचरित्र, हे जर वाचलं असेल त्यामध्ये सुद्धा एक उदाहरण दिलेलं आहे की कशा प्रकारे एक योगी एका शास्त्रज्ञासोबत एका प्रयोगामध्ये खूप लंब्या काळासाठी आपल्या हृदयाचे ठोके हे पूर्णपणे बंद करून ठेवतं. तर हे उदाहरण आहे की आपण आपल्या शरीरावरती महारत मिळवू शकतो आणि आपण याचे चालक आहोत. दुसरा विषय असा आहे की हे शरीर एक मातीचा ढीग आहे. बघा, जेव्हा आपलं शरीर एकदम मूळ स्वरूपामध्ये आईच्या गर्भामध्ये होतं तर ते एका आपल्या आईच्या एका पेशीपासून आणि वडिलांच्या एका पेशीपासून तयार होत होतं. तर त्यावेळेला जेव्हा हे शरीर तयार होत होतं तर आपली आई आहे ती अन्न किंवा जेवण जे करत होती ते कुठून यायचं? ते शेतातून यायचं. तर शेतामध्ये आपण एक बी पेरतो, तर मातीतले काही घटक घेऊन आणि सौर ऊर्जा घेऊन हे शरीर म्हणजे झाडाचं शरीर तयार होतं आणि ते झाडाच्या शरीरापासून फळ आणि धान्य आपल्याला भेटतात आणि ते आपली आई खायची आणि त्यापासून आपलं शरीर हे तयार होत गेलं. तर थोडक्यामध्ये मातीपासून आणि सौर ऊर्जेपासून बनलेलं हे शरीर आहे, यामध्ये काहीच दुमत नाही आहे, हे शास्त्रज्ञसुद्धा ॲग्री करतात. तर हा एक भाग झाला. दुसरा प्रश्न म्हणजे हाच प्रश्न तुम्हाला पुन्हा विचारतो की तुम्ही कोण? तर आता तुम्हाला कळलेलं आहे की तुम्ही हे शरीर तर नाही आहे, मग तुम्ही काय म्हणाल? मी एक हिंदू आहे, मी आत्मा आहे, मी सनातनी आहे, मी हिंदू आहे, मी बौद्ध आहे, मी मुसलमान आहे. कारण दुसरे पण अन्य संप्रदायाचे लोक माझे व्हिडिओ बघतात. तर तुम्ही हे जे काही म्हणताय ना, तर हे सगळं तुम्ही परिवाराकडून आणि समाजाकडून साठवलेलं आहे. ते कसं तुम्हाला सांगतो. आता जर एक लहान बाळ असेल आणि त्याला आपण जन्म होता जर त्याला आफ्रिकेत पाठवून दिलं, तुम्हाला वाटतं दहा वर्षाने ते ज्या घरात जन्माला आलं होतं इथल्या गप्पा करेल? नाही, ते तिथल्याच गप्पा करेल. ते तर हे सुद्धा समजून घेईल की तिथंच त्याचे कोणी आई वडील वगैरे, तिथलाच त्याचा संप्रदाय आहे, तिथलीच त्याची भाषा आहे आणि तेच अन्न तो खातोय. त्याला काही नैतिक अनैतिक कळणार नाही, कारण या गोष्टी समाजापासून आलेल्या आहे, या आपल्या स्वतः स्वतंत्र बनवलेल्या गोष्टी नाही आहे किंवा निसर्गाने आपल्याला दिलेल्या गोष्टी नाही. मनामध्ये जे काही आहे ते पूर्णपणे साठवणूक आहे आणि त्या साठवणुकीलाच तुम्ही स्वतः समजताय आणि तेच दुःखाचं कारण आहे.
कारण जसं की मी या घरात राहतोय, उद्या चालून मी म्हणलो हे घरच मी आहे, सोडायच्या दिवशी नक्कीच खूप दुःख होणार आणि ते कधी सोडावं लागेल ते सुद्धा माहीत नाही. त्यामुळे माणूस मृत्यूला नाही घाबरत. तर ह्या ज्या गोष्टी त्या स्वतःला चिटकून घेतलेल्या आहे त्या गोष्टी सुटण्यासाठी किंवा त्या गोष्टी वेगळ्या पडावं नये म्हणून त्याला भीती असते. कारण माणसाच्या मेंदूमध्ये एक रेप्टिलियन ब्रेन आहे आणि हा ब्रेन काळजी घेतो की बाउंड्री सेट झाल्या पाहिजे, कारण ते भौतिक अस्तित्वासाठी गरजेचे आहे. जसं की आज आपण भारतीय म्हणून आपली ओळख खूप गरजेची आहे, कारण भारतात जर बॉर्डर नसत्यात पाकिस्तानसारख्या देशांनी आपल्यावरती आक्रमण केलं असतं, लूट केली असती, आपल्याला परेशानसुद्धा केलं असतं. त्यामुळे काही ओळखी गरजेचे सुद्धा आहे. पण वायफळ खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या ओळखी उचलून घेणं हे दुःखाचं कारण असतं. कारण मागच्याच भागात आपण बघितलं की जे काही बनवतं आहे ते आपलं सिस्टम, आपलं शरीरच बनवतं आहे, बाहेरचं जे कारण आहे फक्त. त्यामुळे होईल तेवढे कमी रिलेशन ठेवायला पाहिजे. असं सुद्धा तुम्ही खूप साऱ्या योगी संत महात्म्याकडून ऐकलं असेल आणि लोकं त्यांना येड्यात काढतात की त्याने तरी काय होतं. पण तुमचं मन, तुमचं शरीर हे सतत आठवणी जमा करत असतं आणि त्याला ऋणानुबंध म्हणतात. तर हे सगळे वेगळे विषय आपण मन, शरीर हे विस्तारमध्ये बघू. तर आजच्या भागामध्ये आपण हेच बघतोय की मन आणि शरीर ह्या फक्त साठवणूक आहे. शरीर जे आहे ते फक्त मातीची साठवणूक आहे आणि जे आपलं मन आहे हे आठवणींची साठवणूक आहे. तर या साठवणुकीच्या ढिगांमध्ये आपण कुठे आहे? जो ह्याचा चालक आहे, याचा अनुभव घेणार आहे, तो आहे आत्म. तर आत्मसुद्धा तुम्ही सध्या हा कन्सेप्ट समाजाकडून घेतलेला आहे, तो तुमच्या अनुभवात नाही आहे आणि जे अनुभवात नाही आहे ती आठवण किंवा कल्पनाच आहे. त्यामुळं गरजेचं आहे की तुम्ही याचा अनुभव घ्यायला हवा आणि त्यासाठी तुम्हाला मी एक साधना सांगणार आहे. तर या साधनेचं नाव आहे isha kriya. तर isha kriya ही खूप शक्तिशाली एक साधना आहे, जी की मी सुद्धा माझ्या आध्यात्मिक प्रवासामध्ये सर्वात पहिले केलेली साधना आहे. आणि हा एक क्रियायोगाचा भाग आहे. क्रियायोग म्हणजे तुम्हाला तुमच्या मनाच्या आणि शरीरापलीकडे अनुभव देणारी क्रिया किंवा साधना हे क्रियायोगाच्या माध्यमातून केल्या जातात. तर isha kriya ही हार्डली बारा ते पंधरा मिनिटांची साधना आहे, जी की तुम्हाला यूट्यूब आणि Sadhguru ॲपवरती मिळून जाईल. तर ही साधना तुम्ही रोज दोन टाईम करू शकता किंवा रोज एक टाईम कमीत कमी नव्वद दिवसासाठी सलग करू शकता. तर काही लोकांना पहिल्या दिवशीसुद्धा याचा अनुभव होऊ शकतो आणि काही लोकांना नव्वद दिवसानंतर सुद्धा अनुभव होऊ शकतो. पण याचे अनेक फायदे. तुमची मानसिक स्थिरता वाढेल, तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढेल आणि आध्यात्मिक प्रगती म्हणजेच तुम्हाला भौतिकच्या पलीकडे अनुभवसुद्धा मिळेल. तर असे अनेक फायदे असणारी ही क्रिया आहे ज्याला isha kriya म्हणतात. तर नक्कीच तुम्ही ही क्रिया आजपासूनच सुरू करा आणि तुमच्या आध्यात्मिक प्रगतीकडे एक पाऊल टाका. आणि या सगळ्या गोष्टी किंवा मी हे व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की आपल्याला जर समाजामध्ये आपल्या धर्माबद्दल, संस्कृतीबद्दल, मंदिर, तंत्र, मंत्र, शास्त्र गुरु या सगळ्या गोष्टींबद्दल जर आपल्याला अनुभव घ्यायचा आहे ना तर एकशे एक टक्का आपल्याला बेसिक्स माहीत पाहिजे. जर आपल्याला बेसिक्सच माहीत नाही ना तर काही उपयोग नाही एवढे मोठमोठे भाषण झाडून की मंदिरात जायला पाहिजे, मंदिरात जायला पाहिजे, पण तुम्हाला जर त्याचं ध्येय कळालं नाही ना तर काही दिवस नसतं. मुलं आठ पंधरा दिवस जातात, त्यानंतर सोडून देतात. त्याचं कारण आहे की त्यांना त्याचं महत्त्वच माहीत नाही आहे. त्यामुळं तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल अध्यात्माचं महत्त्व तर मागचा व्हिडिओ बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच comment करा. पुढच्या भागामध्ये आपण अशाच एका नवीन विषयावरती थोडं डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव.